नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रतिमा आणि सुमन मात्र अस्मिताचं कौतुक करतात. त्यानंतर सुमन म्हणते, तुझी बातमी कळाल्यापासून तुला भेटायलाच नाही झालं ग. तर तेव्हा अस्मिता म्हणते, अगं तुझा फोन आणि मिठाई वगैरे यातूनच मला सगळं कळलं ग, तू नको एवढी काळजी करू आणि मी खूप खुश आहे असं वगैरे बोलत असते. तेवढ्यात त्या दोघी तू खूप छान दिसते आहे असं म्हणतात. तर आता तिला सायलीने तयार होण्यासाठी मदत केलेली असते, परंतु ती सगळ्यांना खोटं सांगते की काय करणार, मला एकटीलाच तयार व्हावं लागलं ना. तर तेवढ्यात मात्र तिथे अर्जुन येतो आणि तो म्हणू लागतो, त्या मानाने तू लवकरच तयार झाली, मला तर असं वाटलं होतं की तू डिलिव्हरीपर्यंत तयार होशील. तर तेव्हा मात्र सगळेजण हसू लागतात आणि पुढे मात्र आता लगेचच अस्मिता म्हणते, तू गप्प बस रे. दुसरीकडे मात्र आता चला ओटी भरून घेऊ असं मात्र इकडे पूर्ण आजी सांगतात. लगेचच सायली आता अस्मिताला घेऊन जाते. तर प्रिया लगेचच जोरात बोलते, म्हणजे तू तिथपर्यंत तुझ्या लाडक्या भाऊजाईच्या हाताने जाणार आहे वाटतं. तर आता लगेचच अस्मिता सायलीचा हात झटकते आणि म्हणते, माझी मी जाईन, मी आजारी नाहीये, मी प्रेग्नेंट आहे. आणि असं म्हणून आता सगळेजण ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करतात. इतक्यात अस्मिताला आता कल्पना बसायला सांगते आणि सायली सुद्धा. तर अस्मिता तिथे बसणारच, तेवढ्यात तन्वीने तिथे तेल ओतलेलं असतं, त्यावरनं पाय घसरून तिचा अगदी तोल जातो आणि आता सायली मात्र तिला सावरून घेते. घरातले सगळेजण प्रचंड घाबरतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रिया मात्र सायलीवर आरोप करते की तूच केली ना तयारी, तू मुद्दामूनच हे केलं, तुला अस्मिताचं बाळ या जगातच यायला नको आणि अशी फालतू बडबड ती करू लागते. त्यामुळे प्रतापचा प्रचंड संताप होतो आणि तो आता प्रियावर जोरात ओरडतो, तुझं तोंड बंद कर, तुला काय वाटलं, कोणाला काही वाटू दे, परंतु माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं कधीच करणार नाही. आणि आता सायली सुद्धा तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न करते, परंतु कल्पना तिच्यावर विश्वास ठेवत नाही, म्हणून प्रताप मात्र पुढे होऊन आता सायलीवर विश्वास दाखवतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.